मित्रांनो, काटापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे छकडीचं मैदान होते आणि ह्या परिसरात जर पाहिलं, पुणे आंबेगाव ह्या परिसरात जर पाहिलं तर अ, चार बैलांची शर्यत प्रसिद्ध आहे. घाट अ, घाटात जी शर्यत भरते इथं प्रसिद्ध आहे. पण छकडी शर्यत ह्या भागात का घेतली या, त्याच्यानंतर कशा पद्धतीनं बक्षीसचं पूर्ण रचना आहे हे सगळं जाणूया. पूर्ण नियोजन कमिटी आहे. नाव काय तुमचं दादा?
सुनील बाळासाहेब पोखरकर.
बरं, जसं मी प्रस्तावनेत सांगितलं की इथं घाटातील शर्यत प्रकार अ, प्रसिद्ध आहे, चार बैलांची शर्यत प्रकार, तर इथं छकडी शर्यत घेण्याचं कारण काय?
माझ्याकडं कबीरा नावाचा बैल आहे, तो मी सलबतपूरमध्ये ठेवतो.
हम्म.
सलबतपूरमध्ये आपले मित्र आहेत, त्यांच्याकडे असतो, तिकडे छकडीला पडतो.
हम्म.
आणि वाढदिवसाचं निमित्त पूजा फर्निचरचे हनुमंत शेठ जाधव, कमलेश शेठ डोरे यांनी अतिउत्साहीने म्हणले का तुझा वाढदिवस कबीरा पळतो की पळतो म्हणून तुझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण छकडी भरवण्याचं नियोजन पुरेपूर करू, आणि त्यांनी नियोजन केलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं, आता सगळ्यात मह- महत्त्वाचं बक्षीस वितर बक्षीस जी रचना कशी असणार आहे?
अ, बक्षिसाचं प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे आपलं ते एक लाख एकवीस हजाराचं आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी एक्क्याण्णव हजार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर हजार, चतुर्थला एक्कावन्न हजार, पाचव्याला एकतीस हजार, सहाव्या क्रमांकाला एकवीस, सातव्याला अकरा आणि आठव्याला दहा असं आपलं एक ते आठपर्यंत बक्षीस आहेत.
बरं, क्वार्टर फायनलला वगैरे बक्षीस आहेत का?
हा, क्वार्टर फायनलला बक्षीस आहे. क्वार्टर फायनलसाठी सुद्धा प्रथम क्रमांकाला अकरा हजार आहे. त्यानंतर नऊ हजार, सात हजार, पाच हजार, परत पाच हजार, चार हजार, चार हजार आणि तीन हजार अशी ही आठ बक्षिसं क्वार्टर फायनलसाठी आहेत.
प्रवेश फी किती राहील या मैदानाची?
प्रवेश फी ह्या मैदानाची पहिलं बक्षीस एक लाख एकवीसचं असल्यामुळं ते बाराशे रुपये आपण ठेवलेली आहे.
बाराशे. बरं, एक टक्के बक्षिसाचे एक टक्के. आता द- एकंदरीत अ, मैदान पाहिलं कारण अ, छान रीतीने तयारी आत्ता चालू आहे, तर अ, ह्याचे नियम कशा पद्धतीने असतील?
नियम हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणेच हे मैदान पार पडेल.
बरं, आता बैलगाडी मालक यांच्या दृष्टीनं पळण्यासाठी फाटी कशी असणार आहे? अ, या अ, थोडं इथे एक अ, बैलगाडी मालक आहेत आणि तीन अ, जे फेऱ्याचं मैदान आहे ते वारंवार ब पाहायला येतात. सांगा फा फाटी कशी आहे, बसून सांगा. बर.
फाटी जी आहे ती ही एकदम काळ्या मातीची आहे, त्याच्यामुळे पळणाऱ्या बैलांना एकदम अ, चांगलं जाणार आहे, कोणती दुखापत वगैरे त्यांच्या पायाला होणार नाही.
हं. हं. बर.
आणि धावपट्टी जी आपली जी रुंदी आहे टोटल साडे चौदा फूट आतल्या आत बाजूला आहे आणि टोटल लांबी जी आहे ती आपण साडेनऊशे फूट ठेवलेली आहे.
हं. बरं, पुढं थांबण्यासाठी जागा आहे?
हो, पुढं थांबण्यासाठी साडेचारशे फूट ते पाचशे फुटाचा पल्ला आहे. पुढं ते आपण नांगरून नांगरणी वगैरे करत आहोत.
हं. बरं, आणि त्याच्यानंतर अ, पाठीमागे समजा गाड्या आल्या जातात तर ते उभं राहू शकतील फेर, एवढी जागा आहे का?
साधारण आमच्या पाठीमागे भरपूर जागा आहे आमच्याकडे, तिथं पण पाचशे सहाशे फुटाचं जागा उपलब्ध आहे पाठीमागं.
बरं.
अजून काही काही सुरक्षेच्या दृष्टीने जे नियम आहेत ते विचारूया की काय आता जर पाहिलं तर पाण्याची सोय असेल, ॲम्ब्युलन्स असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं उपाययोजना झालेत.
या गोष्टी पाण्याचे झाले, ॲम्ब्युलन्सचे झाले, जे जे काही येतं आपणास गरज आहे त्या सर्व गरज आम्ही पूर्ण केल्या आहेत. चारा असेल, पाणी असेल, बैलांना बांधण्याची सोय असेल, पकडण्यासाठी आम्ही तो बांडा ग्रुप म्हणून पाच पंचवीस मुलं पाहिले आहेत, ते आपल्याला मदत करण्यासाठी सर्व या ठिकाणी हजर केले आहेत सकाळीच.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, नाव नोंदणी कधीपासून चालू झाली?
अ, नावनोंदणी आपली जवळजवळ पंधरा दिवसापासून सुरू झाली, परंतु मध्ये पावसाचं वातावरण असल्यामुळे परत ते थोडंसं स्लो झालं, परंतु आत्ता मागच्या दोन दिवसापासून पुन्हा नावनोंदणी आता चांगल्या पद्धतीत वाढलेली आहे.
हम्म. हम्म. बरं, आता आज किती वाजेपर्यंत नाव नोंदणी असेल?
अ, आज आपण अ, पाच वाजेपर्यंत नावनोंदणी ठेवलेली आहे.
हम्म.
म्हणजे अ, आपल्याकडे आत्ता चारशे नोंदणी झालेली आहे आणि आपलं नियोजन असं आहे का जे प्रथम सहाशे येतील आपण त्यांना प्राधान्य देणार आहे, कारण पहिल्यांदाच आपण हे आयोजन करतो आहे आणि त्यामुळे व्यवस्थित सगळ्यांचं लवकर उजेडबळी अ, यात्रा पार पडली पाहिजे यासाठी आपण प्रथम येणाऱ्या सहाशेंना प्राधान्य देतो आहे.
हम्म.
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपलं नावनोंदणी चालू आहे.
बरं, आता कसं ह्या मैदानात अनेक बैलगाड्यातील नामवंत बैल पळा येणार, त्यामुळं इकडं जे नामवंत बैल आहेत त्याला पाहण्यासाठी निश्चित गर्दी होते. पळताना तर विशेष जे बैल आहेत त्यांना अडचण येते कडेच्या, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना वगैरे केली का तुम्ही?
आम्ही बारा अ, पाट्या पाडलेल्या आहेत तिथं, दहाच पाट्यांमध्ये आमचे बैल पाळणार आहेत. त्यासाठी आम्ही काय केलं की एक साधारणतः जी पाटी ती चौदा फुटावर आम्ही बॅरिगेट लावलेत. त्या बॅरिगेटला करून अंगरक्षक आम्ही उभे करणार दहा दहा फुटावरती किंवा वीस वीस फुटावरती. त्याच्यामुळे पब्लिक कोणत्याही आतमध्ये यायचा आम्ही न येऊन द्यायचा प्रयत्न करेल.
महाराष्ट्रभरातून बैलगाड्या रसिक येतात, इथं मैदानात यायचं तर लोकेशन कसं आहे, मध्यवर्ती काय सांगाल, कशा पद्धतीने इथं यावं या मैदानात ठिकाणी?
ह्या मैदानात नाशिकवरून येणाऱ्या गाडीसाठी मंचरवरून स्पॉट आहे. मंचर येथून बावीस ते बावीस किलोमीटर आहे. त्याचप्रमाणे नारायणगावसुद्धा मन यापर्यंत यायला वीस बावीस किलोमीटर आहे. आणि मेन सेंटर भीमाशंकर कारखाना, भीमाशंकर कारखान्यापासून दोन किलोमीटर आहे. इकडं शिक्रापूर जर म्हटलं पंचवीस तीस किलोमीटर. इथून शिक्रापूरसुद्धा नगर पुन्हा वाया आहे. या बाजूला शिरूर आहे, शिरूर आपल्याला पस्तीस चाळीस किलोमीटर आहे. ह्या बाजूला बेल्हे, नगरवरून कल्याण रोडने बेल्ह्यात उतरलं तर तिकडूनसुद्धा आपल्याला वीस पंचवीस किलोमीटर आहे. पुण्यावरून जर आलं तरी मंचरवरून आपल्याला वीस बावीस किलोमीटरच आहे.
जाता जाता ज्यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित होते, काय सांगा सांगाल बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल?
बैलगाडी मालकांना एवढंच आवाहन करतो का हा आमचा भरवणारा यात्रा भरवणारा मित्र आहे, तो सगळा बोलण्यात थोडासा कमी आहे, पण बैलगाडीवाल्यांना आजूबाजूच्या संयोजकांना एवढीच विनंती करतो का आम्ही ही सुरुवातीला यात्रा भरवतोय, आम्हाला भरपूर असं तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. ती अपेक्षा घार पाटपर्यंत पार पडेपर्यंत तुम्ही ठेवाल ही विनम्र अभि अभिलाषा बाळ बाळगतो.
मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता तयारी एकदम शेवटच्या टप्प्यात आली. इकडं पूर्ण मंडप असेल त्याची बांधणी चालू आहे, अगदी बॅरिकेड्स असतील सुरक्षेच्या दृष्टीने ते सगळं चालू आहे. महिलांसाठी सेपरेट बसण्याचे आसन आसन क्षमता पूर्ण मोठ्या प्रमाणावर आहे, तुम्ही बघू शकता सगळं चालू आहे. तर मैदान होतं आहे उद्या, ओपनचं मैदान आहे आणि एक वेगळ्या ठिकाणी जिथं सांगितलं की जिथं घाट शर्यत भरते त्या ठिकाणी ही शर्यत होते. तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी, चालकांनी, रसिकांनी इथं येऊन या मैदानाची शोभा वाढवावी. मैदान होतं आहे उद्या. धन्यवाद.